नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सकाळची देवपूजा झालेली आहे आणि आता पुढील कामाला सुरुवात केली आहे. इथे बघा, सकाळचं सर्व काम आवरून स्वयंपाक वगैरे करून दुकानात आलेले आहे आणि इथे एका पेशंटसाठी अंडी न्यायची आहेत. बघा, एक डिलिव्हरीचे पेशंट आहे, त्यांनी अंडी मागितली होती, तर त्यांच्यासाठी ही अंडी मी शेजाऱ्यांकडून गोळा केलेली आहेत आणि तांदळात भरून आणली होती ती अंडी. आणि आता मी एका छान कॅरी बॅगमध्ये बांधलेली आहेत आणि ही भरणी जी आहे ती रिकामी केलेली आहे आणि आता हीच अंडी एका पाहुण्यांना, पेशंटला द्यायची आहेत. इथे दिवसभर काम चालू असतं. बघा, एक महिला काहीही करू शकते, म्हणजे तिला जर घरच्यांचा सपोर्ट असेल ना तर ती काहीही करू शकते. बघा, तुम्ही घरी बसून हा छोटासा व्यवसाय करू शकता. छोटासा किराणा दुकान तुम्ही चालू करू शकता किंवा साड्यांचं चालू करू शकता. तुमची मुले लहान असतील, घरी जर कोणी बघायला नसेल तर तुम्ही घरगुती व्यवसायही करू शकता. बघा, आता तुम्ही यूट्यूबचं चॅनेलसुद्धा चालू करू शकता. त्यात तुम्ही तुमचं डेली रुटीन, तुमचे देवपूजा किंवा तुम्ही आणखी कोणता व्यवसाय करताय तो तुम्ही दावू शकता. बघा, इथे आपण काय करतोय याच्यापेक्षा तुम्ही नक्की किती कमवताय किंवा घरातल्यांसाठी किती वेळ देताय हे महत्त्वाचं आहे. आणि बघा, आपण जर थोडीफार आपल्या संसाराला जर मदत केली तर चार पैशाची मदत झाली तर किती छान वाटतं. त्यासाठी प्रत्येक महिलेने असं घरगुती व्यवसाय किंवा आणखी कोणतंही काम तुम्ही करू शकता. बघा, आता बऱ्याचशा महिला कंपनीत कामाला जातात, तर कंपनीत जी महिला महिन्याला जो पगार घेते ना तेवढाच पगार तुम्ही घरगुती व्यवसायातून कमवू शकता. आता बघा, किराणा जर चालू करायचा असेल तर जवळपास तुमच्या किती दुकानं आहेत, त्याचबरोबर तुमची मालाची क्वालिटी काय आहे ह्याच्यावरसुद्धा असतं. तुमचं वागणं बोलणं, त्याचबरोबर तुम्ही गिरायकांसाठी किती वेळ देता किंवा तुम्ही कसं वागता हे तुम्हाला त्याच्यावर डिपेंड असतं. प्रत्येकाला समजून घ्यावं लागतं, प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते. बघा, आपण आता घरकाम करतो, बाहेरचं करतो. हे बघा, पाऊस पडल्यानंतर हे असे किडे येत राहतात आणि ते पायाखाली आल्यानंतर खूप असा करकर आवाज येतो आणि खूप झालेले आहेत, बाहेर पाय ठेवायला सुद्धा जागा होत नाही. इतकं दिवसभर ते लोटत राहिलं तरीसुद्धा कमीच. काल बघा रक्षाबंधन होतं, तर मामाच्या घरी गेल्यानंतर ना ओटी भरलेली होती, ती पिशवी तशीच होती, तो पसारा आवरत आहे. आता बघा, इथे दिवाबत्तीचा टाईम झालेला आहे. इथे महाराजांची वटवृक्षाच्या खाली मूर्ती आणलेली आहे, तिथे दिवा लावून घेतला, महाराजांना प्रसाद. नित्यसेवा अजून बाकी आहे. आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार, तर तुम्हा सर्वांना स्वामीमयी शुभेच्छा. आणि हित आहे शिवलीला अमृत, याचंसुद्धा तुमच्या परीने जितके अध्याय पठण होतील तितके करा. खूप चांगलं असतं आणि शीघ्र फलदायी आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही ही सेवा करू शकता. आता बघा, प्रत्येकाचं कसं असतं, पूर्ण पठण होईल असं नाही, पण तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही हे पठण करू शकता. खूप छान आहे, नक्की एकदा तुम्ही पठण करून.